तर बाबा म्हणून तुमचा त्यांच्याबद्दलचा टेक कसा आहे? पालकत्वाविषयी काय सांगाल?
आता बघ ना, माझी मुलगी साधारण 17 वर्षाची आहे, तर किती वर्षाचं अंतर आहे तिच्या आणि माझ्यामध्ये?
हं.
माझा मुलगा आता 12 वर्षाचा आहे, तर त्याच्या आणि माझ्यामध्ये खूप अंतर आहे. तर मी नेहमी असा प्रयत्न करतो घरामध्ये विशेषतः की आपण त्यांच्या वयाचं थोडंसं आपल्याला होता येतं आहे का पाहायचं.
हं.
त्यांच्या वयाचं झालं मग त्यांचे प्रॉब्लेम समजायला आपल्याला सोपं जातं.
हं.
तुम्ही तुमच्या चष्म्यातनं त्यांना पाहायला लागलात तर तुम्ही बरोबर असता, तुम्ही चुकीचे नसता, पण त्यांचे प्रॉब्लेम्स नाही तुम्ही सॉल्व्ह करू शकत.
हे खरंय.
तुम्ही ते तुमच्या पद्धतीने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करता. आणि इथे मला वाटतं कुठेतरी गल्लत जनरली पालकांची होते असं वाटतं. मोबाईल द्यायचा नाही का? मोबाईल द्यायलाच पाहिजे, कारण त्याशिवाय चालणारच नाही. पण मोबाईल देताना तुम्ही तो कधी देता आणि कुठल्या किती वेळासाठी देता आणि त्याच्यावर तुम्हाला काय पाहिलं पाहिजे, काय पाहता, याच्यावर तुमचं रिस्ट्रिक्शन आहे का, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. मुलं तुम्हाला कॉपी करत असतात. जेव्हा मी एकत्र असतो टेबलावर तेव्हा एकतर TV बंद, मोबाईल बंद ही पहिली गोष्ट.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज दिवसभरामध्ये जे तुमच्या बाबतीत चांगलं घडलं ते आणि जे वाईट घडलं ते. आज तुम्हाला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं, आज तुम्हाला कुठल्या गोष्टींनी चांगलं वाटलं, ह्या दोन गोष्टी डिस्कस करायच्या.
हां.